तो आत येत नाही. तो लग्नाला नाही लाल करून घ्यायला आला तो. आणि जर त्याचं एखादं नाव घेतलं ना घरी येतो, आलाच का जख मारा. ऐंशी टक्के लोक मानासाठी जगत आहेत आणि बाहेर पद्धती होते ते आपल्याकडे आल्यात. आता आपल्याकडे त्याच पद्धती आल्या, ते ते माईकवर आणि ते अँकरवर जी लोक असतात बोलणारी माईकवर, इतकी विचित्र लोक असतात ती ती गरीबाचं नाव कधीच घेणार नाही. मला मोठ्याला तीन वेळा बोकांडी घेतील, मोठा तिथं नसला तरी त्यांच्या वतीनं. तुझं तू पाय ना, त्यांचं का बोकांडी कुठून आलं त्यांच्या वतीनं, ते तुला गाजर विचारेन, तू काही बोकांडी त्यांना ते त्यांच्या वतीनं त्यांच्या वतीनं द्यायचे आग लावून तिकडं काय होतं काय नाही. मला हे मोठमोठे लोक आम्हाला भेटतात महाराज. तुम्हाला सांगतो चाळीस टक्के लोक, तुम्हाला अनुभव नाही महाराज. आता आमचे एकतीस वर्ष गेले लोकांमध्ये, आयुष्य गेलंय माझं डांबरीवर, खाणं डांबरीवर, राहणं डांबरीवर, झोपणं डांबरीवर, एकतीस वर्ष गेले डांबरीवर. माझ्या इतकी देखील त्याने कोणी केलं नाही महाराष्ट्रात एका जन्मात, मला दहा जन्मात होणार नाही महाराज. कितीतरी कोट्याधीश लोक आहेत, कोट्याधीश, पण त्यांच्या घरात अपत्य सुख नाही आहे महाराज. नाही नाही बाप किती महिला मंडळ खरं सांगू का, कसंही असू दे पोरग, बाप घरात आला ना, पोरानं जर पाण्याचा ग्लास दिला ना तर बापाची तहान वाढते, अपत्य येते. आणि तो लगेच चहा पाणी पिताना म्हणतो मम्मीला सांग आता चहा नको, जेवायचं आहे, त्याच्यात ताकद आहे. हे मोठमोठे लोक आहेत, यांना पोरच नाही महाराज. त्यांच्या घरात जर गेलं ना कधी अशी दरिद्री लोक आहेत महाराज, गडी पाणी देतात, त्यांची बायको लगेच गेल्या गेल्या फ्रीज उघडणार, नवरा बाहेरून आला का लगेच फ्रीज उघडणार, हा मग तो लगेच बर्फ काढायचा, तो खंब्या काढायचा, तो त्याला वाटायचा. असे तिघी जणी इथं बसले देणार आहे पहा आता का माहिती नावा सगळं उभ्या करीन, नावा सगळं. आणि तुम्ही विचारा का म्हणून त्यांना खांब्या दिला, ते काय त्यांना टेन्शन राहतं ना, ते एकदा पिऊन उताने पडले म्हणजे आपल्यालाही ताण नाही आणि त्यांनाही ताण नाही. आणि ते झोपात्यात खाटावर खसा पडत्यात खाटाखाली, लई दरिद्री लोक अशी वकात्यात किती फुकात्यात किती काय आखी घाण. बरं त्यांच्या गाद्या बारकाला नाही राहते, मोठमोठ्याला गाद्या. आणि मग ते वकलं का मग त्याची बायको म्हणती जाऊ मरू काय हो बरं का, आल्या आल्या एक खांबा दिला आणि उताना पडलं ना वखत बरं का, पण पाणी द्यायचा ताण नाही बाई, वखर इतका तिथं दरिद्री. आणि ते आम्हाला नेतात महाराज कधी कधी, महाराज तुमचे पाय आमच्या घराला लावा, असे तोंडबारी करतात आमच्या इथं आमच्याच घरांचा बोंग्या झाला, तुला घ्या बोकांडी, इथं आम्हाला सुधारणा आमचं काय चाललंय, तू ये बोकांडी आमचं. मग ते आपल्याला वाटतं पाया पडायचे पाच पंचवीस हजार देतील. आमच्या महाराज लोकांच्या पाया पैसे ठेवले का त्यांनी येडे बोकांडी घेतलेच, म्हणजे त्यांना अक्कल असू नाही तर माल आहे ना बस बोकांडी. मग आपल्याला वाटतं पाच पंचवीस हजार मिळतील, चला ते नेतात आम्हाला बंगल्यात महाराज. पाच कोटीचा नुसता बंगला, त्याचा बंगला पाच कोटी, कोटी म्हणजे शंभर लाख, ही आपली कोटी नाही, आपली तंबाखूची पुडी कांद्याच्या रोपात हरवली, त्यांना रोप उपाटला पण पुडी सापडली आपली. आणि त्यांचे जे झुंबर आहे ना, महिला म्हणतात झुंबर, तेच अडीच लाखाचं. आणि दारू अख्ख्या मिळून द्यायची दारू बसून एवढी फ्रीज त्यांच्या घरात. सोफा सेट, आणि सोफा सेट अशी क-, बायको कबरी बांधीच, पण अशी सोन्यानं वाकेल. इतक्या साड्या तिला जर कपाट उघडताना बाई खाली पडली, साड्यावरून जर पडल्या
दिसायची नाही.
पाहुणे गोळा करायची, बाई सापडू शकत नाही. आणि जर पावसाळ्यात मिळाली तर त्याच साड्यांमध्ये जाळायची सरपण पुढे. आणि त्या फ्रीजवर त्यांचे सोफा सेट असे <coughs> त्याच्यावर जर माणूस बसला डायरेक्ट तळाला जातो, त्याला वरवर आहे एक माणूस लय खाली गेला बघ. आणि ते आमच्या शेजारी बसतात, महाराज फार तोंडबारी, तुझं काही कप फार दरिद्री, आपल्याला पाहू वाटत नाही त्याच्याकडे. तुम्ही आम्ही कधी पा तुम्ही मला कधी आज जांभळे दिलेलं पाहिजे. बारा चोवीस तास प्रवासी पण प्रेम. आणि ते आमच्या शेजारी बसतात, महाराज
आपण केलं.
आपले आता आपला चहा गोतेड राहतो, काय म्हणतात नाही, काय बोलायचं, बिनच्या दमटाले बसेल, नागा नागांच्या कोण नाही लागत बसेल. पण आपण म्हणायचं हा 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 महाराज, आता हात बदल बरं का नीट पहा माझ्याकडं महाराज, पण काय करता महाराज, हात बदलला, एकुलतं एकच आहे महाराज, लिव्हर गेलं त्याचं दिशी पिऊन, काय करता, येतं काहीच नाही महाराज. एकुलती एक आहे, ड्रायव्हर संगच नऊ दिवस गेली, काय करता महाराज. महाराज आता तुम्हीच बोला महाराज, या असं या असं या असं या असं, याचं काय करू?
या असं.
काय नाही, मी बाहेर गेलो का पेटून then काय ठेवून, मला बाहेर जाऊ दे, दे आग लावून, काय करता? अरे ते ठेवून करायचं काय? ए पहिला काम, दुसरा क्रोध, तिसरा लोभ, चौथा मद, पाचवा मत्सर, सहावा अहंकार. सहा झाले बरं का आता. आता हे झाले पोरं, आता सहा पुरी, आशा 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 आशा. आणि आज सगळी माणसं कालपासून मोबाईल नुसते उचकूच राहिल्यात.
हा.
आशा आलं काय नाव, आलं काय नाव.
आलं काय ना.
आमचं तर असं झालं, अख्ख्या गावाचं नाव आलं नाही, एकट्यातच नाही आलं. काय आलं आणि ते उचकतात, काय आहे ती आशा. एक जण असा गावात निघाला, एक जण म्हणला कुठं देवाला नारळ फोडायचा, म्हणला नारळ आणायला चाललंय. तो म्हणला दुकानदारा म्हणला नारळ केवढ्याला आहे? दुकानदार म्हणला बा चाळीस रुपयाला. काय बोलतो मूर्खासारखा, संगमनेरला तर वीसच रुपयाला आहे. तो म्हणला जाय संगमनेरला. संगमनेरचा म्हणला जाय कोकणात. ती गेलं कोकणात फुकाट घ्यायला. आणि नारळाच्या झाडावर चढलं, चढलं खाली घोस असतो त्याचा कुठे, त्याचा कोकायता होता फुकाट नारळ, त्यांना फटका आणला नारळ तोडाय, ती लटाकलं खाली, खाली पाहिलं पाचशे फूट खड्डा.
फुकाट लटकलंय, उतारता येईन, फुकाट लटकेल दुपारपर्यंत. मग एक उंटावाला उंटावर बसून चालला होता, तो वरचा लटकेल, त्याला म्हणला उंटावर उभा राह आणि मला खाली घे, मी तुला पाचशे रुपये देतो. लटकेल होतो फुकाट. आता त्याला वाटलं फक्त तांगड्या धरायचे पाचशे ना, त्यानं वर तांगड्या धरल्या आणि उंटाचं वजन कमी झालं, उंटाला वाटलं वजन उतारलं, उंट गेला निघून.
पाचशे भेटत आहे. तो निघून गेला.
आता हे वर लटकेल होतं फुकाट, हे लटकलं पाचशे. आता वरचा हुशार होता, म्हणला देऊ का काय तो पाचशे रुपये?
तो म्हणला देऊ नको पण सोडू नको.
तो म्हणला अजून हजार घे पण वरचा हात सोडू. आशा, आता नीट आहे बरं का, आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मर्षणा, तितिक्षा, सहनता, बस आता शिक झाली. आता हे सगळे पोरं कोणते झाले? मायेचे. आणि ती गेली निघून, तिनं हातामाशा करून दिला आणि गेली निघून. मायेचं एकच काम आहे, जीवाला गुंतवणे आणि त्याला गुंतून मारणे. मग आपण काय करू? सगळी बसलेली माणसं या बारा जणांच्या नादीच लागायचं नाही, कारण ते आपल्याला आकळू शकत नाही. मग आपण त्यांची आईच धरू. हा, आणि आई आपल्याला माहिती आहे कशाला घाबरते. आई फक्त भजनाला घाबरते.
हरी हरी तुम्ही म्हणणार सकळ, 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 म्हणणार सकळ, म्हणणार सकळ.
बस सापडली माया. आता आपल्याला हे पोरांच्या नाद नाही लागायचे, हे सोळा जण बारा जण आहेत, कोणत्या नाद लागत आहे? बरं एक सापडला तर एक सापडत नाही, एक आकळला तर दुसरा. तो नादच सोडून देऊ ना. आईच मेल्यावर पोरं काय करते? आपण आईची गाठ घेऊ, पण ती आई इतकी नमुनी आहे, ती भजन केल्याशिवाय सापडत नाही. आणि मग घाबरती कोणाला ती? भजनाला. मग आता आपल्याला भजन हरिपाठन काकडा करून केला तरच सापडलं ना. मग काकडा कोणी केला? रंबाली.